दाऊदचा भाऊ इकबाल कासकर याची निर्दोष सुटका. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा भाऊ इकबाल कासकर याची ठाणे जिल्हा न्यायालयाने खंडणी प्रकरणी निर्दोष सुटका केली आहे. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा भाऊ इकबाल कासकर याची ठाणे न्यायालयाने खंडणी प्रकरणी निर्दोष सुटका केली आहे. मुंबईतील बांधकाम व्यावसायिकाकडून 3 कोटी रुपयांची खंडणी वसूल केल्याचा आरोप त्याच्यावरती होता. मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकाने 2015मध्ये बोरिवलीतील गोराई येथे 38 एकरची जमीन घेतली होती. यासंदर्भात जमीन मालक आणि व्यावसायिकांमध्ये करार झाला. मात्र काही कारणास्तव बांधकाम व्यावसायिकाला हा करार पूर्ण करता आला नव्हता. या कालावधीत जमीन मालकाने बांधकाम व्यावसायिकाकडे आणखी पैशाची मागणी केली. जमिनीचा भाव वधारल्याने जमीन मालकाने पैशाचा तगादा लावला. मात्र हा करार रद्द करताना 2 कोटी रुपये दिल्याचे सांगत बांधकाम व्यावसायिकाने आणखी पैसे देण्यास नकार दिला. शेवटी हा वाद जमिनीचा करार करणाऱ्या रिअल इस्टेट एजंटपर्यंत पोहोचला. रिअल इस्टेट एजंटने या प्रकरणामध्ये इकबाल कासकरची मदत घेतल्याचा आरोप होता. या प्रकरणी बांधकाम व्यावसायिकाच्या तक्रारीवरून ठाणे पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल करून इकबाल कासकर याला अटक केली होती. त्यानंतर त्याची रवानगी कारागृहात करण्यात आली होती. या प्रकरणी अंतिम सुनावणी ठाणे न्यायालयाचे न्यायाधीश अमित शेट्ये यांच्यासमोर झाली. कासकर यांच्यावर केलेल्या आरोपाचे सबळ पुरावे पोलीस न्यायालयात सादर करू शकले नाहीत. साक्षी पुराव्याच्या अभावी न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे, अशी माहिती कासकर यांचे वकील पुनीत माहीमकर यांनी दिली आहे.